नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज परावर्तिनी एकादशी आहे आणि या एकादशीचं महत्त्व आमच्या अशोक काका कुलकर्णी यांनी इतकं सुंदर सांगितलं आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवते. भाद्रपद शुद्ध एकादशी, संकलन अशोक काका कुलकर्णी. शुक्ल एकादशी, परिवर्तिनी एकादशी. भाद्रपद शुद्ध पद्मा एकादशीला पहाटे प्रातस्नानादी कृत्य झाल्यावर भगवंताची यथाविधी पूजा करावी. उपवास करून रात्री हरिजागरण करावे व दुसरे दिवशी पूर्वाही म्हणजे सकाळी पारणे करावे. जर सकाळी श्रवण नक्षत्राच्या मध्याच्या 20 घटिका असतील तर भोजन करू नये. तसेच जर मध्यानीच्या पूर्वी श्रवणाच्या मध्य अंश नसेल तर पाणी पिऊन पारणे करावे. जर या दिवशी श्रवण नक्षत्र असेल तर या एकादशीला विजया एकादशीसुद्धा म्हणतात. या व्रताने सर्व मनोरथ पूर्ण होतात. या दिवशी श्री वामनाची पूजा करतात. व्रत करणाऱ्याला त्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावर श्री वामनाची सोन्याची मूर्ती करून तिची गंधफुलांनी यथाविधी पूजा करावी व त्यावेळी मत्स्य, कूर्म, वराह आदी नावांचा उच्चार करावा. रात्री जागरण करावे. दुसरे दिवशी असलेले देय द्रव्य ब्राह्मणांना द्यावे आणि मग स्वतः जेवावे. परिवर्तनी एकादशीचे महात्म्य. युधिष्ठिराने विचारले, हे श्रीकृष्णा, भाद्रपद महिन्यात याच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? तिची देवता कोणती? व्रताचा विधी कसा असावा व हे व्रत केल्याने काय पुण्य मिळते? सर्व सांग. श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, ही स्वर्ग व मोक्ष मिळवून देणारी महापुण्यकारक वामन एकादशी आहे. याच एकादशीला जयंती एकादशी असे म्हणतात नाव आहे. शिवाय आषाढी एकादशीला झोपी गेलेला भगवंत या दिवशी एका अंगावर होता. या एकादशीचे व्रत सर्व पापी लोकांच्या पापांचे शमन करते. एकादशी मोक्ष मिळवून देणारी आहे, म्हणून ज्याला मोक्षाची इच्छा असेल त्याने हे व्रत करावे. माझे भक्त व वैष्णव यांनी तर हे व्रत अवश्य करावे. या एकादशीच्या दिवशी जे वामनाची पूजा करतात ते जणू तिन्ही लोकांची पूजा करतात. अशी पूजा करणारे लोक शेवटी विष्णूच्या निकट जाऊन राहतात. जो या जयंती एकादशीच्या दिवशी कमलासारखे नेत्र असलेल्या वामनाची पूजा करतो त्यावेळी त्याला कमळे अर्पण करतो, त्याला सर्व जगाची पूजा केल्याचे, सनातन देव ब्रह्मा विष्णू महेश या तिघांची पूजा केल्याचे फळ मिळते. हे व्रत केल्यानंतर सर्व त्रैलोक्यात दुसरे काही कर्तव्यच शिल्लक राहत नाही.
युधिष्ठिराने विचारले, हे जनार्दना, माझ्या मनात एक मोठी शंका आहे. तू या चातुर्मासात कशासाठी झोपतोस आणि या एकादशीच्या दिवशी या कुशीवरनं त्या कुशीवर वळतोस? तू तर देवांचा देव आहेस, मग बळीला तू बंधनात कशासाठी टाकलेस? सर्व सविस्तर सांगून माझी शंका दूर कर. श्रीकृष्ण म्हणाले, राजा धर्मश्रेष्ठा, धर्मराजा, पापांचे हरण करणारी कथा मी सांगतो ती ऐक. पूर्वी त्रेतायुगामध्ये बळी नावाचा दैत्य होता. तो माझी नित्य पूजा करीत असे. तो केवळ मतपरायण असून माझा अनन्य भक्त होता. तो माझ्या नामाचा मंत्र जपत असे आणि विविध प्रकारची सुक्ते म्हणत माझी भक्ती करीत असे. तो ब्राह्मणांचा पूजक होता आणि नित्य यज्ञ कर्म करण्यास त्याने मन घातले होते. परंतु तो इंद्रांचा द्वेष करीत असे. मी इंद्राला दिलेला स्वर्गलोक त्याने जिंकला होता. हे सर्व पाहून सर्व देव एकत्र जमले आणि त्यांनी विचार केला की आपण सर्व नारायणाला शरण जाऊया. नंतर सर्व देव व ऋषी यांच्यासह इंद्र मला शरण आला. त्याने मग शिर साष्टांग नमस्कार घातला व माझी स्तुती स्तोत्रे म्हटली. गुरुनेही सर्व देवांसह माझी अनेक प्रकारे पूजा केली. तेव्हा मी देवांसाठी पाचवा वामन अवतार धारण केला आणि बटू झालेल्या वामन रूपानेच अतिशय उग्र असे विराट रूप धारण करून बळीला जिंकले. पण तरीही बळीने आपले सत्यवादीपण सोडले नाही. मी पुन्हा ब्रह्मांड रूप घेतले आणि बळीचे सर्वस्व हरण करून घेतले, इंद्राला दिले आणि बळीला पाताळाचे राज्य दिले. युधिष्ठिराने विचारले, देवाधिदेव, तुम्ही वामन रूप धारण करून बळीला कसे जिंकलेत? मी तुझा भक्त आहे म्हणून ती कथा मला सविस्तर सांग. श्रीकृष्ण म्हणाले, मी कपटाने बटू वामन रूप धारण केले आणि बलीची प्रार्थना केली, मला 3 पावले भूमिदान दे, <coughs> म्हणजे तू त्रैलोक्याचे दान केल्याप्रमाणे होईल, यात काही शंका बाळगू नकोस. हे धर्मराजा, मी बलीची ही अशी प्रार्थना केली तेव्हा त्याने <coughs> माझ्या हातावर त्रिपाद भूमिदानाचे उदक सोडले. त्याने दानाचा संकल्प केल्याबरोबर माझा देह एकदम मोठा वाढला. माझा पाय पृथ्वीवर, भूलोकावर आणि गुडघे पोचले. <coughs> स्वर्गलोकांपर्यंत कंबर पोचली, महरलोकापर्यंत पोट पोचले, जनलोकापर्यंत हृदय, तपोलोकात गळा, सत्यलोकात मुख व मस्तक, सर त्याच्याही वर गेले. त्यावेळी सूर्य, चंद्र, योगांसह नक्षत्रगण, इंद्रासह सर्व देव, शेषासह सर्व नाग या सर्वांचे वेदातील विविध सुक्तांनी नाना प्रकारच्या स्तोत्रांनी माझी स्तुती केली. त्यावेळी बलीला हाताने धरून मी म्हणालो, निष्पाप बलिराजा, मी एका पायाने पृथ्वी व्यापली, दुसरा पाय टाकून स्वर्ग व्यापला. आता भूमिदानातील तिसरा पाय टाकायला मला जागा दाखव. मी असे म्हणताच त्याने माझे आपले मस्तक अर्पण केले. त्यावेळी मी माझा एक पाय त्याच्या मस्तकावर ठेवला आणि माझे पूजन करणाऱ्या त्या भक्ताला, बळीला रसातळाला स्थापन केले. विनयाने नम्र झालेला त्या बलीला पाहून मी म्हणालो, हे निरंतर तुझ्या सन्निध राहीन. धर्मराज व त्या भाग्यशाली बलीला विरोचनाच्या पुत्राला असे वचन दिले. म्हणून शयनी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत माझी मूर्ती बलीच्या जवळ पाताळात राहते व दुसरी मूर्ती श्रेष्ठ क्षीरसागरात शेषाच्या आसनावर झोपते. ती मूर्ती भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळते. हे राज.